साताऱ्यातील खेडफाटा परिसरात एका मॉलमध्ये चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना समोर आलेली आहे. साई सुपरमार्ट नावाच्या मॉलमध्ये शुक्रवारी पहाटे दोन पेटी चोरी झाली असून चोरट्यांनी इन्व्हर्टर, CPU आणि वायफाय डाटा डिव्हाइससह रोख रक्कम आणि सुकामेवावरतीही हातसाफ केला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आलेली असून जेव्हा मॉलचे मालक रोजच्या कामासाठी आले, त्यांना मॉलचे शटर आणि भिंत फोडलेली दिसली. चोरट्यांनी शटरची बाजूची भिंत फोडून मॉलमध्ये प्रवेश केला आणि महत्त्वाची इलेक्ट्रॉनिक उपकरणं जसं की वायफाय यंत्रणा, इन्व्हर्टर, CPU चोरून नेली. इतकंच नाही तर मॉलमधील साहित्य अस्ताव्यस्त करत सुकामेवा, काजू, बदाम आणि गल्ल्यातील 1700 रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस आणि ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. मॉलमध्ये CCTV कॅमेरे कार्यरत होते का याचाही तपास सुरू आहे. या घटनेनंतर खेडफाटा परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून पोलिसांकडून तपास सुरू असून लवकरच चोरट्यांचा शोध लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मी प्रथमेश बनकर.
जरा जोरात आवाज.
मी प्रथमेश दिलीप बनकर. इथं काल रात्री 2च्या सुमारास दुकानात चोरी झालेली. त्यावेळी एक मशिनरी वगैरे चोरी गेलेलं आहे. CPU, inverter आणि वायफायचा राउटर आणि किरकोळ काही कॅश एक होती 2-1 हजार रुपयाची चिल्लर, तेवढी चोरीला गेलेली आहे.
एकूण किती रुपयाचा ऐवज नेला आहे?
एकूण टोटल तरी आमचा डाटा वगैरे CPUला सगळा होता. 30-40 हजार रुपयाचा सॉफ्टवेअर होता. त्यामुळे 50-60 हजार रुपयाचं झालं नुकसान.
चोरी कशा पद्धतीने केलेली?
चोरी तिथून पलीकडच्या साईडनं एक भिंत फोडून चोर आत आलेले आहेत. पाठीमागच्या साईडनं अगोदर पत्रा उचकटण्याचा प्रयत्न केला, पण तिथून काही पत्रा निघाला नाही. त्या साईडनं त्यांनी भिंत उचकटून आतमध्ये आलेले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.